नमस्कार, मी प्रियंका. आपण बघताय Sudarshan Marathi. Saif Ali Khanवर झालेला जो अटॅक आहे हा मुद्दा तीन दिवसापासून अत्यंत चर्चेत आहे. प्रत्येक माध्यमामध्ये त्या संदर्भात बोललं जातंय, पण हा मुद्दा एक वेगळा टर्न घेईल आणि या मुद्द्याने जे वळण घेतलंय ते वळण खूपच आश्चर्यचकित वळण आहे. आणि सुरुवातीला या मुद्द्याची सुरुवात जशी झाली होती आणि एक जो नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता या मुद्द्याला घेऊन, तो नरेटिव्ह आता खोडून काढण्यात आलाय. कारण की एक धक्कादायक बातमी त्या संदर्भात समोर आलेली आहे की तो जो आरोपी आहे तो बांगलादेशी आहे असं बोललं जातंय आणि पोलिसांनी देखील त्या पडताळणी त्या दृष्टीने सुरू केलेली आहे आणि चौकशी अधिकाऱ्यांनी सुद्धा हीच गोष्ट सांगितलेली आहे. आणि या हल्ल्या प्रकरणात मोहम्मद सज्जादला कालच रात्री, म्हणजे जो आरोपी आहे त्याला कालच रात्री ठाण्यातून पोलिसांनी उचललेला आहे. तो लेबर कॅम्प मधल्या जंगलात लपून बसला होता, पण पोलिसांनी त्याला तिथून उचलला आहे आणि आज त्याला न्यायालयात पाच दिवसांची पोलीस कोठडी देखील त्याला सुनावलेली आहे. पण या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत रणजित सावरकर सर आहेत. रणजित सावरकर सर स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे नातू आहेत आणि बऱ्याच वेगवेगळ्या विषयांवर त्यांचं वाचन आहे, लिखाण आहे आणि आपल्याकडे इथे वेगवेगळ्या विषयांवर गेस्ट म्हणून येत असतात. तर सर, सगळ्यात आधी Sudarshan मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, सैफ अली खानचा मुद्दा जो आता इतका गाजतोय आणि आधी जो मुद्दा आहे तो एक साइडून जो नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता की त्यांच्या मुलाचं नाव तैमूर ठेवलंय आणि त्याचमुळे की काय जनतेत एका ठराविक कम्युनिटीमध्ये खूप राग आहे आणि तो राग काढण्यासाठीच हा हल्ला केला करण्यात आला होता, हे जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलेलं आहे. त्या ट्विटचं मी व्हिज्युअल सुद्धा स्क्रीनवर दाखवेल की हा काय ट्विट त्यांनी तेव्हा केला होता आणि आज काल जी बातमी समोर आली आहे तो बांगलादेशी आहे, बांगलादेशातून तो आलेला आहे आणि त्यानं वेगवेगळे हिंदू नावं वापरून, भारतीय नावं वापरून इथे त्यांनी राह राहिलाय तो आणि इथे राहून तो इतका मोठा त्यानं जो गुन्हा केलाय त्याला आता वैद्यकीय तपासणीसाठी सुद्धा पाठवलेलं होतं आणि पाच दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा त्याला सुनावण्यात आलेली आहे. पण हा जो टर्न आहे हा एकदम ड्रास्टिक चेंज जो आहे, आता लोकांचं नरेटिव्ह जे आहे ते खोडून निघालेलं आहे. पण तुम्हाला म्हणजे तुमचा प्रतिक्रिया यासाठी महत्वाची आहे कारण तुम्ही शिवप्रेरणा यात्राचे आणि जनता एनआरसीचे सगळ्यात महत्वाचे तुम्ही त्यातले एक घटक आहात. तुम्ही ती यात्रा सुरू करण्यामध्ये सगळ्यात महत्वपूर्ण व्यक्ती होता आणि janata nrc आता किती महत्वाची वाटतेय या इतक्या मोठ्या जो गुन्हा झालाय याच्यानंतर janata nrc किती महत्वाची वाटतेय, काय सांगाल?
हे बघा, मुख्य याच्यासाठी ना जितेंद्र आव्हाड यांची एक परिस्थिती समजून घेतली पाहिजे. त्यांचा जो मतदारसंघ आहे तो मुस्लिम बहुल आहे आणि त्या मुस्लिम बहुल मतदारसंघात बहुसंख्य मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोर आता मतदार यादीतही घुसलेले आहेत आपल्या ते, आणि त्याच्यामुळे आपल्या मतदारांना खुश करण्यासाठी जेव्हा केव्हा हिंदू मुसलमान पोलरायझेशनचा मुद्दा येतो तेव्हा तेव्हा मुसलमानांना खुश करे. सैफ अली खान हा मुसलमान आहे असं म्हणून तो त्याच्यावर जो हल्ला करणारे हिंदूच असतील असं गृहीत धरून यांनी जे गंभीर आरोप केले की त्याच्या मुलाचं नाव त्यांनी काय ठेवलं ते त्याच्यावरनं तुम्ही त्याला टार्गेट करता वगैरे, म्हणजे घटना घडल्यानंतर काही माहिती नसताना हा एक हिंदू आतंकवादी, म्हणजे हिंदू आतंकवाद हा शब्द Congress नेच काढलेला आहे आणि जितेंद्र आव्हाड हे त्याच परंपरेचे पाईक आहेत, त्याच्यामुळे कुठलीही घटना घडली की विचार न करता हिंदूंवर दोष देण्याची सवय झालेली आहे आणि त्यामुळेच ते हे सगळे उल आता कोला आता म्हणतात की नाही जो कोण असेल, जाती धर्म कुठलाही असेल तरी तुम्ही त्याचा न्याय दिला पाहिजे. मला जितेंद्र आव्हाडांना एक प्रश्न करायचा आहे की तुम्ही गुलशन कुमार यांची जी हत्या झाली, गुलशन कुमार हे हिंदी सिनेमामध्ये एकेकाळी नुसती अल्लाची गाणी, मुसलमान गाणी असताना तेव्हा त्यांनी हिंदू देवतांची गाणी मोठ्या प्रमाणात प्रचलित केली. ते स्वतः उत्तम गायक होते, त्यांची हत्या त्यासाठी करण्यात आली जी धार्मिक कारणावरूनच करण्यात आली, तेव्हा हे सगळे लोक गप्प होते. आणि मला वाटतं की आता ही वेळ आलेली आहे की आता हिंदूंनी जागृत होऊन आपले अधिकार राखले नाहीत तर आपण बहुसंख्य असूनही, या देशात हिंदू बहुसंख्य आहेत, हा देश हिंदूंचा आहे, कारण भारत पाकिस्तानची फाळणी झालेली आहे ती केवळ धार्मिक आधारावर झाली आहे, मुसलमानांसाठी पाकिस्तान आणि हिंदूंसाठी हिंदुस्थान. पण आज तो हिंदुस्थान या बांगलादेशी घुसखोरीमुळे आज जवळपास दहा कोटी बांगलादेशी घुसले आहेत. हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे. तेव्हा ह्या मुद्द्याकडे आता लक्ष केंद्रित केलं पाहिजे. ह्या मुद्द्यावर ऑलरेडी महाराष्ट्रात जनता एनआरसीचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तुमच्या चॅनेलचे जे मुख्य संपादक आहेत चव्हाणके साहेब, ते पण याच्यात मोठ्या प्रमाणात ते पुढाकार घेत आहेत. परंतु हे सगळं लक्षात ठेवून आता सर्व धर्मसमाची गोडवी गायची, कुठल्याही धर्माचा असो न्याय मिळाला पाहिजे तसं नाही. आता सगळ्या नेत्यांवर जनतेने प्रेशर आणलं पाहिजे की पहिल्यांदा बांगलागोरी घुसखोरी थांबवा, कारण एक बांगलादेशी घुसखोर येतो, एका मोठ्या अभिनेत्याच्या घरात शिरतो आणि त्याच्यावर हल्ला करतो, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे आणि ही आता ताबडतोब पोलिसांनी त्याच्यावर सखोल कारवाई केली पाहिजे.
अ, एकंदरीतच आपण जे बघतोय अख्ख्या महाराष्ट्रात अगदी राजकीय लोकांना सुद्धा इतका पुळका आहे या सगळ्या गोष्टींचा की म्हणजे सुप्रिया सुळेंनी सुद्धा लगेचच फोन लावून चौकशी केली. त्यावर नितेश राणेंची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. नितेश राणे म्हणाले, जेव्हा सुशांत सिंग राजपूतचं म्हणजे हे सगळं प्रकरण जेव्हा बाहेर आलं होतं तेव्हा इथे कोणीच पुढे धजावलं नाही, तेव्हा ताईंनी फोन नाही केला कोणाला, पण सैफ अली खान चं जे प्रकरण झालंय तर लगेच त्यांना फोन करून त्यांची विचारपूस, त्यांची काळजी, म्हणजे त्यांना मुस्लिम लोकांचाच जास्त पुळका एकंदरीत असं वाटतं का?
नाही, त्यांची वोट बँक मुस्लिम आहे. ह्या लोकसभा निवडणुकीत आणि त्याच्यानंतर विधानसभा निवडणुकीत हिंदू मुसलमान प्रश्नाचं ध्रुवीकरण करून मुसलमान मतदारांना महाविकास आघाडीला मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्यात आलं. स्वतः उद्धव ठाकरे लोकसभा निवडणुकीत या मुस्लिम विभागात उतरून लोकांना आवाहन करतो की रस्त्यावर उतरून तुम्ही मतदान करा. मुस्लिम विभागांमधनं वोट जिहाद झालेला आहे आणि तरीही आता विधान परिषदेत त्यांना जो विधानसभेच्या त्यांना जो फटका पडलाय त्यामुळे आता अस्तित्वासाठी हे शेवटची निकराची लढाई त्यांची सुरू आहे आणि मिळेल ते साहित्य वापरायचं, त्या देश खड्ड्यात गेलं ते हरकत नाही, आपल्या पुढच्या पिढ्या खड्ड्यात गेलं ते हरकत नाही, आपल्या मुलाबाळांची त्यांना काळजी नाहीये. केवळ आजच्या स्वार्थासाठी हे लोक मुस्लिम तुष्टीकरण करतायत आणि विभाजन करायचा, मतविभागणीचा प्रयत्न करतायत, वोट जिहादला प्रोत्साहन देत आहेत.
सुरुवातीला जेव्हा तुम्ही म्हणजे Sudarshan न्यूजचे संपादक suresh chavhanke सर, तुम्ही जेव्हा सुरुवातीला हा मुद्दा घेऊन आले होते जनता एनआरसीचा, तेव्हा लोकांनी हा मुद्दा हसण्यावारी नेला होता की हा मुद्दाच नाहीये, हा मुद्दा तुम्ही उगाचच का त्याचा बाऊ करताय, असं सुरुवातीला लोकांच्या प्रतिक्रिया होत्या. काही चांगले लोक तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी प्रतिसाद दिला, ते जोडले गेले, त्यांनी काम सुद्धा केलं यात्रेमध्ये. पण अतिशय एका वेगळ्या नॅरेटिव्ह सेट करण्याचा जेव्हा प्रयत्न केला की हा मुद्दा नाहीये, बांगलादेशी घुसखोरीचा मुद्दा कुठून आला. पण आता जेव्हा आपण बघतोय महाराष्ट्र गव्हर्नमेंट जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार पोलीस सुद्धा आता ऍक्शन मोडवर आलेले आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात अनेक बांगलादेशी घुसखोरांवर कारवाया झालेल्या आहेत. विशेष करून मुंबईचा जर कोकण विभाग आपण बघितला तर कालच रत्नागिरीमध्ये एक महिला बांगलादेशी पकडली गेली आहे, जी अवैध तिचे सगळे बनावट कागदपत्र होते आणि ती इथल्या नागरिकत्व घेऊन ती राहत होती. पुण्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुण्यात सात पासपोर्ट होते त्या व्यक्तीकडे, तो बांगलादेशी होता आणि वेगवेगळ्या देशांचे त्याच्याकडे करन्सी सुद्धा सापडल्या. तर मग पोलीस सुद्धा चक्रावले ते सगळं प्रकरण बघून, कारण एखाद्याकडे सात पासपोर्ट असून तो भारत देशाचा नागरिक आहे, म्हणजे बनावट नागरिक आहे, तो आहे बांगलादेशी.
बरोबर बरोबर.
असे अनेक प्रकरणं निघतायत. धुळ्यापासून सुरुवात झाली आहे, धुळ्याला अनेक प्रकरणं असे निघालेत. तर हा मुद्दा अतिशय गंभीर आता होत चाललाय. अगदी मुख्यमंत्र्यांची सुद्धा याच्यावर प्रतिक्रिया आलेली आहे. विधिमंडळात ते बोललेत की एक डिपोर्टेशन सेंटर लवकरच सुरू करण्यात येईल मुंबईला आणि त्यांना डिपोर्ट करण्यात येईल. सो हा मुद्दा आता गंभीर बनत चाललाय. तर मग ह्या मुद्द्याला जे तुम्ही उभारण्याचं काम मोठं, इतकं मोठं काम केलंय त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हा मुद्दा खरोखर गंभीर आहे आणि आता तुम्ही जी काही प्रकरणं सांगितली ते निश्चित स्वागतार्ह आहे. परंतु जेव्हा कॅन्सर शेवटच्या स्टेजला गेलाय तेव्हा पेनकिलर देऊन चालत नाही, तो समूळ त्याच्यावर उपचार करून तो निपटून टाकावा लागतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण जर सैफ अली खानचंच उदाहरण जर घेतलं तर आता बघा, तो बांगलादेशहून सहा महिन्यापूर्वी आला असं पोलिसांचं म्हणणं आहे. तो सहा महिन्यापूर्वी बांगलादेशमध्ये होता, मुंबईत आला, त्याला मुंबईमध्ये लायसन्स कोणी दिलं, मुंबईमध्ये त्याला नोकऱ्या कोणी दिल्या, तो दोन ठिकाणी नोकऱ्या करत होता. आधी तो असं पोलिसांच्या म्हणण्यानुसार तो एका सैफ अली खानच्या घराचं जे काही देखरेख किंवा साफसफाईचं काम एका एजन्सीला दिलं, त्या एजन्सीमध्ये तो कामाला होता. त्या बांगलादेशच्या कुठलं खेड्यातनं आलेल्या माणसाला डायरेक्ट त्या एजन्सीपर्यंत कोण नेतं? त्याच्यानंतर त्याला जिथे आता शेवटचं पकडलं तो एका कन्स्ट्रक्शन कंपनीत कामाला होता. आता कन्स्ट्रक्शन कंपनीत कामाला जे मजूर लागतात यांचं एक मोठं रॅकेट आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आज रस्त्यावरचे जे भाजीवाले तुम्हाला फळवाले दिसतात हे सगळे मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आहेत. तर यांचं एक मोठं रॅकेट आहे. हे तिकडनं येऊन डायरेक्ट त्या एखाद्या वस्तीत जाऊन तो त्या कंपनीत जाऊन त्याला नोकरी मिळते कशी? कारण याच्यासाठी नियम आहेत काही की तुम्ही जेव्हा कोणाला नोकरी देता तेव्हा तुम्ही त्याचं व्हेरिफिकेशन केलं पाहिजे.
पण हे व्हेरिफिकेशन होत नाही. केवळ सहा महिन्यात त्यांनी दोन नोकऱ्या बदलल्या आहेत. आणि कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये असं रॅकेट चालतं की तिकडनं बांगलादेशवरनं एक जण बॉर्डर पास करून देतो, मग त्यांना मधनं आधार कार्ड निघतं, त्यांचा जन्मदाखला निघतो, असं करून त्यांना महाराष्ट्रात मुंबईला आणण्यात येतं. आणि ह्याच्यामध्ये हे जे एजंट्स आहेत ह्याच्यात बरेचसे हिंदू लोक पण आहेत. कारण हिंदूंमध्ये अत्यंत एक वाईट सवय आहे की माझ्या जोपर्यंत घराला आग लागत नाही तोपर्यंत मी बाजूच्या इकडे बघत नाही. आपण एकोणीशे सत्तेचाळीस तेच बघितलं होतं. तर त्यासाठी हे नेटवर्क इतकं मोठं आहे आणि आज दहा कोटी बांगलादेशी जवळपास भारतात शिरलेले आहेत. महाराष्ट्राची लोकसंख्या आज साधारण अकरा बारा कोटी असं जर का म्हटलं आपण तर एक अख्खा महाराष्ट्र भरेल इतके बांगलादेशी आज भारतामध्ये आहेत. आणि तुम्ही जे आकडे सांगता ते काही दहा वीस पंचवीस आहेत. निश्चितच हे स्वागतार्ह आहे, पण याच्यासाठी ही शस्त्रक्रिया करूनच हा जो काय सगळा कॅन्सरचा तिथे हे झालेला आहे तो काढून फेकला पाहिजे, तो सडलेला भाग, नाहीतर देशाला धोका आहे.
सध्या जे डिपोर्टेशन सेंटरचं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे, पण तशी कारवाई झालेली आपल्या एकंदरीत दिसून येत नाहीये. कारण की बांगलादेशी पकडले जातात, त्यांना जेलमध्ये ठेवलं जातं, पण पुढे काय? यावर काय म्हणजे यावर काय?
नाही, याच्यासाठी अजूनही अजूनही त्याला पकडलाय त्याच्यावर तो बांगलादेशाचा आरोपपत्रात पोलिसांनी म्हटलेलं नाहीये, कारण त्याच्यासाठी एक प्रोसिजर असते आणि जर त्याच्याकडे आधार कार्ड असेल तर ते आधार कार्ड व्हेरिफिकेशन करावं लागेल. त्याचं जे सर्टिफिकेट आहे, बर्थ सर्टिफिकेट, ते रत्नागिरीच्या एका केसमध्ये झालेलं आहे की ते पोलीस पोचले होते त्या गावापर्यंत आणि त्या सरपंचांनाही अटक झालेली आहे की तुम्ही खोटं सर्टिफिकेट कसं दिलं. पण हे सगळं करण्यासाठी एनआरसीची गरज तर तिथेच आहे. नुसतं Aadhaar card is not a proof of citizenship. आज जर मुंबईमध्ये पोलीस जेव्हा यांना रस्त्यावर मध्ये व्हिडिओ आले होते की त्यांना रस्त्यावर त्या यांना त्यांनी आधार कार्ड विचारलं आणि त्यांना तिकडनं बाजूला काढलं, पण ते आधार कार्ड दाखवत होते. प्रत्येकाकडे आधार कार्ड असतं आणि आधार कार्ड दाखवलं की पोलिसांना करता येत नाही, कारण पोलिसांकडे हे स्ट्रक्चर आत्ता नाहीये, ते विशेष क्रिएट करावं लागेल. याच्यासाठी पोलिसांना न वापरता एक विशेष दल क्रिएट करावं लागेल की ज्यांचं काम हेच असेल की त्यांनी त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन जर केंद्राने जर एनआरसी नाही आणली तर आसाम सरकार ज्या पद्धतीने घुसखोरांचा शोध घेत आहे तसं महाराष्ट्रात आज करणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे. कारण महाराष्ट्र हा ज्वालामुखीच्या उंबरठ्यावर बसला असं म्हटलं तरी हरकत नाही आहे. कारण आज आम्ही जिथे आहोत, दादरला जे सावरकर स्मारक आहे त्याच्या बाहेर सगळे रस्त्यावरचे जे व्यापारी आहेत ते बांगलादेशी आहेत आणि मोठ्या प्रमाणात रोज नवीन नवीन चेहरे इथे दिसत आहेत. त्याच्यामुळे तातडीने मोठी कारवाई करावी आणि त्यासाठी एक विशेष दल, कारण पोलिसांना त्यांची कामं भरपूर असतात आणि एक जर का बांगलादेशी पकडला तर त्याला जे त्याचं बेल होते काय होते ह्याच्यामध्ये पोलिसांचा वेळ भरपूर वाया जातो. त्याच्यामुळे एक विशेष प्रोसिजर निर्माण करून, विशेष एक दल निर्माण करून ताबडतोब वेगाने कारवाई व्हायला पाहिजे. आज जे आकडे तुम्हाला एक दोन दहा पकडले त्याच्याऐवजी इथे दहा हजार पकडले, एक लाख पकडले, अशा या प्रकारे कारवाई झाली तर हा निश्चितच इथे निदान महाराष्ट्राची सुटका होईल. कारण जर देशभर एनआरसी नसेल तर महाराष्ट्रात त्यांना हाकललं तर ते कुठेतरी बाहेर जातील. पण ज्या प्रकारे आसाममधनं आता बांगलादेशी मुसलमान पळून भारत महाराष्ट्रात येत आहेत, त्याप्रमाणे प्रत्येक हिंदू नागरिकांनी हे कर्तव्य आहे की आपल्या घराच्या आजूबाजूला बांगलादेशी लोकांना थारा देऊ नये. सरकारने सरकारचं काम करावं, नागरिकांनी नागरिकांचं काम करावं. म्हणून आम्ही नागरिक जनता एनआरसीचं मोहीम सुरू केलेली आहे, पण सरकारने आता त्याच्या मागे उभं राहायला पाहिजे.
अगदी आपण कितीतरी असे व्हायरल व्हिडिओज बघितले mumbai चे सुद्धा, जेव्हा ते एक फळवाल्याला विचारतायत की आधार कार्ड आहे का तुमच्याकडे, तेव्हा त्याला बोलता येत नाहीये, तो हो म्हणतोय तर त्याच्याकडे आधार कार्ड दाखवायला नाहीये, त्याला धड मराठी येत नाही किंवा त्याला हिंदी सुद्धा नीट येत नाही. हे सगळे बांगलादेशातून आलेले लोक आहेत. पण सगळ्यात महत्वाचा माझा इथे कन्सर्न हा आहे की ते फळं विकतायत, ते खाण्याच्या गोष्टी विकतायत. आता हा अगदीच समाजाला, सगळ्याच समाजाला धोका आहे, अगदी हिंदूच नाही तर सगळ्या समाजाला हा धोक्याची गोष्ट आहे, कारण की आपण त्यांच्याकडून फळे विकत घेतोय, त्यांच्याकडून आपण खाण्याच्या
नाही, ही जी फळं आणि भाजीपाला, जो फळं आणि भाजीपाला आता बघा, यांचे उत्पादक हिंदू आहेत, त्यांच्याकडनं हे लोक मोठ्या प्रमाणात खरेदी करतात आणि ते जास्त दिवस टिकावे किंवा हिंदूंचं नुकसान व्हावं म्हणून त्याच्यावर विषारी फवारणी करतात. म्हणजे इन्सेक्टिसाइड्स मारल्यानंतर ते आपल्यालाही घातक असतात, पण त्यांचा एक स्वार्थ आणि त्याच्यात मेला तर हिंदूच मरणार आहे ह्या पद्धतीने ते विकतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये जर आपण तुम्ही कायदा बघितला तर फूड ऍक्ट जर का बघितला तर ही रस्त्यावरची दुकानं ताबडतोब बंद करायला पाहिजे. तो बांगलादेशी का नाही बघू नका, ही रस्त्यावरची दुकानं बंद करा, बांगलादेशी आपोआप बाहेर जाईल इकडनं. तर हे जे सगळ्या प्रकारे हे जे लोक करतायत तर हे एक यांचा एक लोकसंख्या जिहाद आहे. आणि जर तुम्ही आता बघितलं विधान परिषद विधानसभा निवडणुकांमध्ये एकशे वीस मतदारसंघ असे आहेत की ज्याच्यामध्ये विनिंग मार्जिन ही लेस दॅन ट्वेंटी थाउजंड होती. ऐंशी मतदारसंघ असे आहेत की winning margin less than ten thousand होती त्यातली. तर एवढ्या मोठ्या तर हे एकशे वीस मतदारसंघांमध्ये वीस हजार वीस हजार यांनी आणून, आणि आतापर्यंत मला निश्चित वाटतं की आतापर्यंत त्यांची ती भरती केलेली असेल आणि पुढच्या निवडणुकीच्या आत ही लोक मतदार यादीत येतील आणि महाराष्ट्राची हे सरकार जे आता आहे हिंदुदृष्ट सरकार म्हणताय, हे महाराष्ट्राचं शेवटचं हिंदुदृष्ट सरकार ठरेल अशी मला याच्यात भीती आहे, मला प्रचंड भीती आहे.
वोट जिहादचा तुम्ही विषय काढला, त्यामुळे लोकसभेला आपण मालेगावमध्ये बघितलेलंच आहे की एक लाखाची लीड तोडून अ, ते जो कॅन्डिडेट आहे तो एका मतदारसंघाने ती लीड तोडली आहे आणि एक जो पूर्ण कॅन्डिडेट तिथे जिंकून आलेला आहे धुळे मतदारसंघात.
एका मतदारसंघात.
त्यामुळे वोट जिहादचा मुद्दा अतिशय गंभीर होत चाललेला आहे. हा आपण लोकसभेपासून बोलतोय, पण विधानसभेत सुद्धा त्याच्यावर काही पावले उचलल्या गेली नाही. विधानसभेत सुद्धा बांगलादेशांना आणून त्यांना इथलं आधार कार्ड देऊन, त्यांना इथले वोटर I D देऊन, म्हणजे हा मुद्दा किती राजकीय झालेला आहे, सामाजिक तर आहेच, पण
नाही, वोट जिहाद बद्दल मला एक मला एक सावधगिरीची सूचना या नेत्यांना द्यायची आहे की जे लोक मुसलमानांच्या मतासाठी त्यांचं लांगुलचालन करतात आणि त्यांच्या मतांवर निवडून येतात, त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की अधीर रंजन चौधरी जे लोकसभेतील विरोधी पक्ष होते, सहा वेळेला निवडून आलेले खासदार होते, त्यांनी बांगलादेशी घुसखोरांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मदत केली होती, मोठ्या मार्जिनने निवडून येत होते. ज्या क्षणी त्यांच्या पुढे युसुफ पठाणचा एक ऑप्शन उभा राहिला, त्या तो माणूस कलकत्ता तर सोडा बंगालमध्ये आयुष्यात आला नव्हता, त्याला तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून दिलं आणि अधीर रंजन चौधरीला घरी बसवलं. जे तुम्ही मालेगावचं प्रकरण देताय, त्या एक खासदारबाई हिंदूच आहेत, त्या त्यांनी लक्षात ठेवावं की पुढची निवडणुकीत त्या तिथे नसतील. तर याच्यामुळे जर हे सरकार महाराष्ट्राचं आपलं राहिलं नाही, महाराष्ट्रात जर हिंदुद्रोही सरकार आलं तर देशाचं कठीण आहे, कारण महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले असं सेनापती बापटांनी स्वतःच म्हटलंय आणि सावरकरांनी म्हटलं होतं की महाराष्ट्र या देशाचा खडगहस्त झाला पाहिजे. तुम्ही इतिहास बघितला तर पानिपतला लढायला महाराष्ट्रातनं इकडनं सेना गेली होती, देशातनं कुठनं आली नव्हती. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की महाराष्ट्रावर कब्जा करणं हे देशावर कब्जा करण्याच्या आधीचं पाऊल आहे आणि त्यासाठी आता हे महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात आक्रमण सुरू झालेलं आहे.
आता हे अभिनेत्याचं जे प्रकरण झालं तिथे सुद्धा सुरुवातीला अ, त्याच्या गळ्यात एक भगवा रुमाल असल्यामुळे ते इतकं नरेटिव्ह सेट केलं गेलं की हा हिंदू आहे आणि अ, मुलाचं नाव तैमूर ठेवलंय, त्यामुळे तो राग डोक्यात त्यांच्या आहे आणि त्यामुळे ते त्यांच्यावर हल्ला करतायत. आणि ऑल ऑफ अ सडन आता त्यांचं चेंज झालंय की कुठल्याही जाती धर्माचा असला तरी त्याला शिक्षा झाली पाहिजे. मग हिंदू इतका सॉफ्ट टार्गेट झालाय का की एखाद्या छोट्या एखादी घटना घडती आणि त्या घटनेत लगेच तुम्ही हिंदुइझम, अख्ख्या हिंदुइझमलाच तुम्ही टार्गेट करताय की एका मुलाचं नाव ठेवलं म्हणून त्याच्यावर अटॅक केला जातो. म्हणजे इतकं इझी आहे का लोकांना? तुम्ही सरळ सरळ तुम्ही ट्विटरच्या माध्यमातून, तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही एका ठराविक समाजाचे ठराविक जाती धर्माचे प्रतिनिधी नाही, तुम्ही सगळ्या लोकांचे प्रतिनिधी आहात आणि तुम्ही तुमच्या ऑफिशियल हँडलवरून हे म्हणतायत की हा जो आहे जो नरेटिव्ह आहे आणि तैमूर नाव ठेवलंय त्यामुळे त्याच्यावर हल्ला झालाय. कुठलीही चौकशी न होण्याच्या आधी अजून पोलीस त्यांचा तपास करतातच आहेत, त्याच्या आधी तुम्ही हे ट्विट करताय, हे कितपत योग्य आहे? तुम्ही समाजाला नेमकं कुठे घेऊन जायचा विचार करताय?
नाही नाही स्वार्थासाठी समाजात विभाजन करणं, कारण हिंदू समाजाला एक दुहीचा शाप आहे आणि ब्रिटिशांनी तो चांगला एक्सप्लॉइट केला होता. ब्रिटिशांनी जे फोडा आणि झोडा हे धोरण होतं ते हिंदू मुसलमानांना फोडा आणि धोरण होतं, मुसलमान हे नेहमीच विरुद्ध होते. पण मुसलमानांचं म्हणणं होतं आम्ही या देशाचे राज्य करतोय, जे चुकीचं होतं. म्हणजे दिल्लीचा बादशाह मुसलमान असेल पण त्याची सत्ता पेशवे चालवत होते. सत्तर वर्ष दिल्लीत मराठ्यांचं राज्य होतं, तर त्याच्यामुळे देशाच्या चाव्या या ब्रिटिशांनी मराठ्यांकडनं घेतल्या आहेत, पण तरी ते स्वतःला राज्यकर्ते समजत होते. आता हिंदूंमध्ये जी दुही आहे ती पहिल्यांदा म्हणजे अगदी गुरु गोविंद सिंगांनी पंथ खालसा धर्म हिंदू असं विचित्र नाटकमध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळे हिंदू धर्माचे भाग आहे. ब्रिटिशांनी तेव्हा सनातन वैदिक हिंदू जो होता त्यालाच हिंदू म्हणणं सुरुवात केलं आणि इतरांना तुम्ही मायनॉरिटी आहात, तुम्ही जैन आहात, तुम्ही बुद्ध आहात, तुम्ही शीख आहात. हे ब्रिटिश काळात ठीक होतं, पण स्वातंत्र्यानंतर नेहरूंनी आणि त्याच्यानंतर जी काही Congress ची घरा सरकार आली त्यांनी हिंदूंमध्ये फूट पाडत, आणि शेवटचं उदाहरण म्हणजे आता लिंगायत समाज हे वेगळा धर्म डिक्लेअर करून कर्नाटकमध्ये जी आता जी सत्ता गेली भाजपाच्या हातनं ती ह्या बेसिसवर गेली. पण ह्या सगळ्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे की एकोणीसशे सत्तेचाळीस साली जे झालं त्याची पार्श्वभूमी एकोणीसशे एकवीसच्या सेन्ससमध्ये भारतात बावीस टक्के मुसलमान होते, सत्तेचाळीस मध्ये ते पस्तीस टक्के परत होते. पस्तीस टक्क्याला पोहोचल्यानंतर त्यांनी पस्तीस टक्के भूमी घेऊन गेले ते आपली.
आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एकावन्नच्या सेन्सस प्रमाणे आठ टक्के जे मुसलमान होते, नव्वद टक्के हिंदू होते, आज बावीस टक्के मुसलमान झालेले आहेत. ही संख्या नैसर्गिक ग्रोथ नाहीये आणि त्याच्यावर जे अवैध बांगलादेशी आहेत त्यांची संख्या अजून या सेन्ससमध्ये ऍडच झालेली नाहीये. ती जर घेतली तर आज जर पंचवीस तीस टक्क्याच्या वर मुसलमान गेलेले आहेत. आणि ही लोक म्हणतात सत्तेचाळीसला धोका आहे, मला धोका एकोणतीसच्या निवडणुकीतच जाणवतोय, अठ्ठावीसच्या एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये की हा धोका येईल, अठ्ठावीस जी निवडणूक होणार आहे. आणि तिथे जर हे सरकार आपल्या हातात गेलं तर आज सैन्य आपल्या बाजूने आहे म्हणून भारत सुरक्षित आहे. जर उद्या सरकार बदललं तर पंतप्रधान जर त्यांचा झाला तर सैन्य आपलं राहणार नाही. त्याला एकच उदाहरण सांगतो की जेव्हा भारताचा गृहमंत्री एक मुसलमान झाला तेव्हा पंधरा दिवसात काश्मीरमधनं पाच लाख लोकांना मुफ्ती मोहम्मद सईद हा काश्मीरी मुसलमान जेव्हा गृहमंत्री झाला तेव्हा पंधरा दिवसात हे कांड झालेलं आहे पूर्ण पाच लाखांना पळवल्याचं. तर ही खूप धोक्याची सूचना आहे. आणि आता आणखीन धोका असा आहे की त्या काळात काही प्रांत मुसलमान बहुल होते, आता प्रत्येक शहरामध्ये मिनी पाकिस्तान झालेली आहेत. त्याच्यामुळे हिंदूंना आता पळायला जागा नाही आणि हिंदू म्हणून जगायचा आमचा अधिकार आहे, तो आम्हाला घटनेने दिलाय, आम्हाला मेजॉरिटी मेंटेन करायचा अधिकार आहे. तर यासाठी हिंदूंनी हिंदू म्हणून एकत्र येणं, आता जात पात पंथात विभागल्यामुळे आपण सॉफ्ट टार्गेट आहोत, पण हिंदू म्हणून एकत्र आलात तर तुम्हाला हात लावायची कोणाचीही क्षमता नाही, हे इतिहासातही सिद्ध झालेलं आहे वारंवार.
बांगलादेशी घुसखोराचा मुद्दा जो खूप मोठ्या प्रमाणात आता सुरू झालाय, पण मुद्दा असा आहे की सरकारकडून कुठली अशी पावलं उचलली गेली पाहिजेत असं तुम्हाला वाटतं? कारण की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीबद्दलचे तुम्ही बोलला की ते भयानक वास्तव आता आत्ताच हळूहळू दिसायला लागले. जर आत्ताच आपण ठोस कारवाया केल्या, आत्ताच मोठ्या प्रमाणावर कारवाया झाल्या तर एकोणतीसला हे सगळं थांबवता येईल. पण मुद्दा इथे असा आहे की विरोधी पक्षाकडून या गोष्टीचा विरोध केला जातो. आता हा विरोध का केला जातो हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण सरकारकडून, आता हिंदुत्ववादी सरकार आहे असं आपण म्हणतोय, तर हिंदुत्ववादी सरकारकडून जनतेच्याही खूप अपेक्षा आहेत की आता आपलं सरकार आहे तर या गोष्टी सगळ्या केल्या जातील. पण काय कुठली नेमकी त्यांनी ठोस पावलं उचलली पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे कठोरपणाने भारतातले सगळे जे बेकायदेशीर नागरिक राहतात त्यांना इकडनं हकलून दिलं पाहिजे बाहेर. आणि आज जे पाकिस्तान बांगलादेशमध्ये जे हिंदू आहेत, ज्यांच्यावर मृत्यूचं संकट ज्यांच्या डोक्यावर आहे, ज्या आपल्या आया बहिणींची अब्रू वाचवू शकत नाहीत आज, त्यांना भारतात आणून सन्मानाने इथे प्रस्थापित केलं पाहिजे. हे सत्तेचाळीस सालीच व्हायला होतं. डॉक्टर आंबेडकरांनी तेव्हाच सांगितलं होतं की जोपर्यंत भारतातला शेवटचा मुसलमान पाकिस्तानात जात आणि पाकिस्तानातला शेवटचा हिंदू भारतात येत नाही तोपर्यंत फाळणीची प्रक्रिया पूर्ण झाली असं मी मानणार नाही. हे डॉक्टर आंबेडकरांचं मत होतं, तेव्हा झालं नाही, पण हे आज करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण हे बेकायदेशीर. कारण आज त्यांचा वकील काय म्हणाला त्या आरोपीचा, ते सहा महिन्यापूर्वी नाही आला, तो बांगलादेशचा त्यांनी मान्य केलं, तो म्हणाला हे सात वर्षापूर्वी आलेत. हे सात वर्षापूर्वी झाले म्हणून तुम्ही भारताचे नागरिक कसे काय ठरता?
सात वर्षापूर्वी.
आणि तुम्ही नागरिक नाही, तुम्ही नागरिक नसतानाही तुम्ही नागरिकापेक्षा जास्त अधिकार इकडे बघता. सगळ्या सोयी सवलतींचा आज जे सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्याचा पूर्ण उपयोग हे बांगलादेशी लोक करतायत आणि त्यांचं जीवन इथे मजेत चालू आहे. बांगलादेशमध्ये त्यांची उपासमार होते. ज्या देशात त्यांना खायला मिळते त्याची त्यांना किंमत नाहीये. म्हणजे आज भारत उपकार करते त्यांच्यावर, तरी हे ते अशी कृत्य करतायत. त्याच्यामुळे सरकारने अत्यंत निष्ठुरपणे, मी निष्ठुर हा शब्द मुद्दामून वापरतोय कारण त्याच्यामध्ये माणुसकी बिणुसकी असे आणले तर माणुसकीचे जेव्हा आपण हिंदू समाज जेव्हा माणुसकीच्या अतिरेकात जातो तेव्हा हिंदूंचंच नुकसान झालेलं आहे, हे आपण इतिहासात वारंवार बघितलंय. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे राजे येतात आणि निष्ठुरपणे म्हणजे काय, त्यांना मारू नका, त्यांना व्यवस्थित त्यांना इथे डिपोर्ट करा, त्यांना त्या कॅम्पमध्ये ठेवा, पण त्यांना कंटेन करा आणि ते बाहेर सोडून जाते अशी परिस्थिती आणा. कारण लक्षात ठेवा, म्यानमार सरकारने जेव्हा अशा प्रकारची धोरणं स्वीकारली तेव्हा हे सगळे रोहिंग्या मुसलमान भारतात आलेले आहेत. हे पाकिस्तानात नाही गेले, हे बांगलादेशमध्ये नाही गेले, हे कुवेतमध्ये नाही गेले, कतारमध्ये नाही गेले. कारण त्यांना एक आदेश आहे की तुम्ही गैरमुस्लिम देशात जा, तुमची बहुसंख्या तिथे स्थापन करा आणि तिथे मुस्लिम राष्ट्र स्थापन करा. त्यांची आयडिओलॉजी क्लिअर आहे, त्यांचे विचार क्लिअर आहेत. त्यामुळे अत्यंत क्लिअर डोक्यानी, क्लिअर विचारांनी, स्पष्टतेने याला उत्तर दिलं पाहिजे. आणि त्याचं पहिलं स्टेज म्हणजे सरकारने आता तातडीने पूर्ण देशपातळीवर कारवाई केली पाहिजे. आणि सरकार करत असेल तर महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रात एनआरसी लागू करावी.
म्हणजे एकंदरीतच आता या अभिनेता सैफ अली खान यांच्यावर झालेल्या हत्या प्रकरणात अनेक नवीन अजून खुलासे पुढे पुढे समोर येतील आणि पोलीसही अजून तपास करतायत की त्यांच्यासोबत अजून कोणी होते का, बांगलादेशवरून अजून किती जण त्यांच्यासोबत आलेले आहेत, आरोपी सोबत किती जण आलेले आहेत.
तो जिथे काम करतोय ना, तो जो ज्याला तिकडनं काल पकडलं रात्री, त्या कन्स्ट्रक्शन कंपनी तिथे आजूबाजूला बरीच मोठी कन्स्ट्रक्शन चालू आहे, तिथे जर पोलिसांनी धाड काढली तर मी तुम्हाला आजच सांगतो की तिथे एक हजार दोन हजार बांगलादेशी मिळतील त्या ठिकाणी काम करणारे. आजच पोलिसांनी कारवाई केली त्या सगळ्या ठिकाणी, आज कामं चालू असतील तिकडे जाऊन त्यांना पकडलं, त्यांचं त्यांचे Aadhaar card Aadhaar card verify करायला पाहिजे. नुसतं आधार कार्ड बघून सोडू नका, आधार कार्ड व्हेरीफाय करा, त्यांचं बर्थ सर्टिफिकेट कधी मिळालेलं आहे. कारण जर मी भारतीय असेल तर माझं बर्थ सर्टिफिकेट हे मी हॉस्पिटलमध्ये जन्म झाला असेल तर दहा दिवसात मिळतं आणि खेडेगावात जन्म झाला असेल तर एक महिन्यात मिळतं. मी जेव्हा माझा जन्म जर पासष्ट सालचा असेल आणि मला जर माझं बर्थ सर्टिफिकेट दोन हजार दहाचं आहे तर ते निश्चितच खोटं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. हे बर्थ सर्टिफिकेट खरं का खोटं आहे हे ठरवण्यासाठी अनेक गोष्टी उपलब्ध आहेत, त्याचा वापर करायला पाहिजे. आणि ताबडतोब म्हणजे आजच मला वाटतं निदान कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री जी आहे ह्याच्यामध्ये सरकारने तातडीने करावं, कारण लेबर त्या पहिला जो अनस्किल्ड माणूस येतो तो लेबर म्हणूनच येतो आणि तो कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीतच कामाला येतो. त्यामुळे ह्याच्यावर सरकारने लक्ष द्यावं. हा जो आरोपी आहे सैफ अली खानवर हल्ला करणारा, तो त्या कन्स्ट्रक्शन लेबर म्हणूनच काम करत होता आणि त्याच्या आधी काही दिवस त्याच्या घरी पण जाऊन आला होता असं म्हणतात साफसफाईच्या कामाला. म्हणजे अनस्किल्ड लेबरमध्ये जिथे कुठे एजन्सीज आहेत, खाजगी एजन्सीज, मॅनपॉवर सप्लायर जे असतात त्यांचेही त्यांच्यावर बंधनं आणावीत आणि ताबडतोब तपास सुरू करावा.
नक्कीच सर, खूप खूप आपले धन्यवाद. आपण या विषयावर मार्गदर्शन केलेलं आहे आणि पोलिसांकडून हीच अपेक्षा करूया की आणखी त्याच्या संदर्भात काय ते खरे स-, खुलासे असतील ते जनतेसमोर त्यांनी आणावेत आणि त्याच्यासोबत जर आणखी बांगलादेशी जर भारतात आले असतील तर हे गुन्हेगारी होण्यापासून जर त्यांनी थांबवलं तर जनतेला अगदीच म्हणजे एक चांगलं वातावरण इथे राहायला मिळेल. कारण की क्राईम रेट जो आपण बघितला, गुन्हेगारीचा जो दर आहे, बांगलादेशींकडून जो घुसखोरी होतीये त्याच्यानंतर जो दर आहे तो वाढलेला आहे. आणि जसं की तुम्ही रोजगाराबद्दल देखील बोललात, म्हणजे महाराष्ट्राचे जे तरुण आहेत त्याला रोजगार न मिळता हे लोक तो रोजगार खातायत, गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय, मग का म्हणून यांना आपण शय द्यावा, का आपण यांच्यावर कारवाई करू नये? तर तुम्ही अगदी बरोबर बोललात की यांच्यावर अगदीच म्हणजे न-, क्रूरतेने म्हणजे अगदीच म्हणजे यांची काही हायगाई केल-, करण्याची गरज नाहीये, म्हणजे यांची कठोरपणे यांच्यावर कारवाई करायला पाहिजे.
कठोर कठोरपणाने कठोरपणाने म्हणजे उगाच खोटी माणुसकी, खोटी कारण माणुसकी, मानवी मूल्य, मग जेव्हा हिंदू मरतो तेव्हा मानवी मूल्य कुठे असतात? तेव्हा यांना का त्याचा पाझर फुटत नाही? जेव्हा आमच्या तरुणांचा रोजगार जातो, आज मुंबईसारख्या ठिकाणी मराठी माणसांच्या नावाने आज जे पक्ष लढत होते ते आज यांच्या बाजूला उभे आहेत. आज ते म्हणतात की नाही हे आमचे, कारण ते त्यांचे मतदार आहेत, तर त्यांना तुम्ही आज प्रोटेक्शन देताय. आणि त्यात marathi marathi तरुण म्हणजे आज तुम्ही बघा रस्त्यावरचे सगळे व्यवसाय, टॅक्सीचा व्यवसाय, भाजीपाला, फळं हे marathi माणसांचे व्यवसाय होते, सुतार, प्लंबिंग, मेकॅनिक, एसी रिपेअरिंग. आज तुमच्या घरात येणारा जो प्रत्येक सर्व्हिस इंडस्ट्रीचा माणूस असतो त्याच्यामध्ये बहुसंख्य बांगलादेशी असतात, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि पाच रुपये जास्त दिले तरी हरकत नाही, पण मी अशा या बेकायदेशीर लोकांकडनं खरेदी करणार नाही असं हिंदूंनी याच्यात ठरवलं पाहिजे.
नक्की sir, thank you, thank you for joining sir. आणि अजून म्हणजे पुढे काय या, अ, केसमध्ये होते ते सुद्धा आपण बघूया आणि त्यानुसार अजून तुमचं पुढे लाग-, मार्गदर्शन या संदर्भात घेऊया. पण तुम्ही जुडलात आणि अनेक विषयांवर या विषय
आणि मला मला Sudarshan चॅनेलचा मला विशेष आभार मानायचे. आभार काय, शेवटी आपली आपली सगळ्यांची एकत्रित लढाई आहे, पण Sudarshan चॅनेलनी हा विषय सर्वप्रथम काढला. रेट कार्ड तुम्हाला आठवत असेल, रेट कार्ड काय असतं, प्रोसिजर काय असते, ह्यालाही काही वर्ष झालेली आहेत, पण ही लढाई आपण सगळे मिळून निश्चितच चालू ठेवू.
येस,
आणि मला बोलवल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.